असं कोणतेही पद घेतलेलं नाही मुंबईमध्ये काही कामांमध्ये जात असताना एका हॉटेलमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब यांच्यानं माझी अशी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर जयदीप गायकवाड होते फक्त अशी भेट करून त्यांची आता आंबेडकरांचे कौम होऊन त्यांची भेट घेतली आणि त्याचा प्रचार जनदीप गायकवाडने बऱ्याच ठिकाणी असे नेते उदय गायकवाडला आपली जायक घेण्याचं आदर्श पद्धती दिले आणि ती दिनाध्यक्ष कार्यवती आहेत तर मी उद्योग कार्यकर्त्यांसाठी नितीन दरा सावंत यांच्या पक्षात समर्थक आहे नितीन सावंत आम्हाला आमदार करत आहे त्यामुळे काय होते समाजामध्ये पुन्हा ते बदनाम करून कोणतरी पद दिला आणि त्या पक्षामध्ये माझा कमीपणा करण्याचा प्रयत्न घराजी असून जे करत पण आहेत आणि तसं मी कोणतेही पद घेतलेलं नाही कोणत्याही पक्षाचा मी कायद्यात देण्याचा अध्यक्ष नाही आय पी आयचा सुद्धा नाही मी नितीन दरा सावंत उद्धव गायसाहेब ठाकरे सिनेदार काय त्यात म्हणजे बॅनर बघितले तर बाबा विजय गायकवाड यांना गायकड चार दिसत तुमच्या नावाचे बॅनर लावले गेले असतील तर मग ज्यांनी बॅनर लावले मी कधी बॅनर बॅनर थांबवलं मी व्हॉट्सअप मध्ये कोणते बॅनर दे ते बॅनर मी त्यांना असे बॅनर माझे लावू नका चुकीच्या पद्धतीने जर होत असेल किंवा तुम्हाला ठिकाणी करायचा प्रयत्न असेल तर तुम्ही काही कारवाई वगैरे करायचा विचार केला नाही कारवाई करायचा विषय नाही पण मी त्या पक्षाचाच काम करत नाही बघा माझे वडील हे सर्वांना प्रवेश आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काय करत होते आणि अद्याप आमच्या घरामध्ये कोणी हा पक्षाचं कोणतेही काम केलं नाही आणि तो काय नाही पण नाही आणि आम्ही शिवसेना पक्षाचे कायदे आहोत आम्ही काम करणार नाही उद्धव ठाकरे ठाकरे सेनेचं काम करणार वेगळ्या प्रकारची चर्चा तयार झाल्यानंतर नितीन सावंत यांचे तुम्ही समर्थक असं तुम्ही सांगितलं तर त्यांच्याकडून तुम्हाला कोणत्या प्रकारचा फोन किंवा त्यांच्याशी तुमची चर्चा झाली काही हवं हा नितीन दादाची माझी दोन वेळा चर्चा झाली तर मी नितीन दावतच काम करतो ना आम्हाला त्याला आमदार बनवते आणि त्यांना आम्ही आमदार काय नव्यात त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही कंपनी पण आहेत आणि आम्ही नितीन सावंतच काम करणार साहेबात राजरत्न आंबेडकर साहेबांची तुमची काय चर्चा यानंतर झाली का जो मेसेज व्हायरल नाही कधीच नाही फक्त एकदा माझी त्यांची मुंबईमध्ये भेट झाली त्याच्यानंतर त्यांची माझी चर्चा झाली या संदर्भात हा विषय तुम्ही त्यांच्या कानावर टाकलाय आता काय ते पालघरची चर्चा काय तरी कार्यक्रम होता पण मी माझ्या कामाने तिथला असताना त्यांची काय माझी भेट झाली नाही आता यापुढची तुमची भूमिका काय काय नाही मी शिवसेनेचं काम करतोय नितीन सावंतचं पाठीशी आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच काय तुमच्यासोबत आणखी काही मंडळी असतील तुमचा मित्र परिवार असेल त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली का तुमच्या कसं असतं या माझ्या ग्रामपंचायत मध्ये मी शिवसेनेचं काम करतो आणि माझी ग्रामपंचायत मध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे ह्या ग्राम आता मागच्या खासदारमध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं खासदार जे होते आता निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये आमची ग्रामपंचायत आम्ही पुढेच ठेवून गेली प्रत्येक गोष्टीमध्ये त्यामुळे ग्रामपंचायतमध्ये काहीतरी विजय गायकडून कुठेतरी डॅमेज करायचं म्हणून असा प्रयत्न पण झाला असेल पण तसं काय हे नाही माझी ग्रामपंचायत माझ्या पाठीशी आहे आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही शिवसेनेचं वचसू ठेवणार आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं एखाद्या पदाधिकाऱ्याला न सांगता कुठलंही असं दुसऱ्या पक्षाचं पद जाहीर केलं जाते कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं जाते असं वाटतं हो शकतो असं एखाद्या माझा बदनाम करण्याचा हेतू असू शकतो कुणातरी तुम्ही इथले जे विभाग प्रमुख किंवा शाखाप्रमुख तुमचे मित्र परिवार आहे त्यांच्यासोबत तुम्ही आहात कसे इथे आमच्या आपल्या या उद्भव शाखा प्रमुख वाघडामध्ये ते समीर साळुके ऍक्च्युली समीर साळुके आणि मी एक खूप जवळचे मित्र आहोत आणि नितीन सावंत आम्ही काम करत असताना समीर म्हणजे समीर आत्ता हे याचेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील किंवा पंचायत समितीच्या निवडणुका असतील तर पुढे गेल्यामुळं त्या आमचा समीर साळुके जो आहे तो आमच्या जिल्हा परिषदेचा म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के तो घोषित झाले किंवा तो जिल्हा परिषदेचा उमेदवार असेल त्यामुळं आम्ही समीर साळुकेच्या जास्त याच्यामध्ये असतो सहवासामध्ये आणि समीर मुलं मी नितीन चव्हाणकडे घेऊ म्हणजे समीर साळुके आणि मी असं आम्ही नितीन चव्हाणचं काम करतो येणाऱ्या उमर तुमच्या असेल ग्रामपंचायत तुम्हाला प्रतिनिधित्व देणार असं आम्हाला समजतंय आरक्षणाचा विषय असतो आता इथं आरक्षण आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये बघू आता कोणी पण कोणी जरी असेल तरी आम्ही या ग्रामपंचायतमध्ये शिवसेनेचा शिवसेनेचाच उद्धव ठाकरे सेनेचा सरपंच आहे कदाचित जर कुणाची तयारी नसेल तर विजयकड पण उमेदवार असू शकतो जग त्याचा विषय आहे पण बघूया काय बद्दल